वाघोबाने अडवली वाट या पुस्तकाचे सातारा साहित्य संमेलनात प्रकाशन. भाऊसाहेब कासार यांच्या वाघोबाने अडवली वाट बालकथा संग्रहाचे सातारा साहित्य संमेलनात प्रकाशन. सातारा येथे 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन संपन्न होत आहे. या संमेलनात प्राचार्य शिवाजीराव भोसले यांच्या नावाने पुस्तक प्रकाशन कट्टा उभारण्यात आला आहे. अकोल्यातील भाऊसाहेब कासार यांच्या वाघोबाने अडवली वाट या बालकथा संग्रहाचे प्रकाशन पुस्तक प्रकाशन कट्ट्यावर साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष डॉक्टर श्रीपाल सबनीस यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी व्यासपीठावर प्रभारी कुलगुरू डॉक्टर अशोक भोईटे, प्रकाशन समिती सदस्य डॉक्टर केशव मोरे, बाळासाहेब तोरसेकर, आश्लेषा महाजन, प्राचार्य यशवंत पाटणे, घनश्याम पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना श्रीपाल सबनीस म्हणाले, लेखकांना उत्तेजन मिळावे म्हणून पुस्तक प्रकाशन कट्टा निर्माण झाला आहे. ही अभिनंदनीय गोष्ट आहे. ज्ञानेश्वर, तुकाराम आणि शिवाजीराव भोसले यांची मराठी श्रीमंत आहे. आज या व्यासपीठावरून अनेक लेखकांची पुस्तके प्रकाशित झाली आहेत. मराठीचा वारसा लेखक पुढे नेत आहेत. तुमच्याकडे अनुभवाचं शहाणपण आहे, ते कागदावर उतरवा. कोणी वाचेल की नाही याचा विचार करू नका. लेखनातून संस्कृती समृद्ध होते. समृद्ध संस्कृती हा ठेवा आहे. संस्कृतीचे चरित्र म्हणजे देशाचे चरित्र, मानवतेचे चरित्र. तुम्ही फक्त लेखक नाही तर संस्कृतीचे शिल्पकार आहात, संस्कृतीचे नायक आहात. सध्या दुःख देणारी व्यवस्था निर्माण होते आहे. फक्त साहित्य आनंद देते, त्यामुळे साहित्य निर्माण करणे व त्याचा आस्वाद घेणे गरजेचे असल्याचे त्यांनी सांगितले. प्रकाशन कट्ट्यावरून 100पेक्षा अधिक पुस्तके प्रकाशित होत असल्याबाबत त्यांनी समाधान व्यक्त केले. सध्या महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगर, नाशिक जिल्ह्यात वाघोबा म्हणजेच बिबट्या मानवी वस्तीत येत आहेत. तसेच पाळीव प्राणी व माणसावर हल्ले करत आहे. बिबट्या व मनुष्य प्राणी असा संघर्ष निर्माण झाला आहे. काही ठिकाणी तर मुलांना शाळेत जाण्या येण्याची भीती वाटू लागली आहे. हाच धागा पकडत मनोरंजनातून प्रबोधनात्मक कथा या पुस्तकात असल्याचे लेखक भाऊसाहेब कासार यांनी यावेळी बोलताना सांगितले. पुस्तकात साहित्यिक व्याख्याते इंद्रजित देशमुख यांनी मलपृष्ठावर ब्लर्ब लिहिला आहे. साहित्यिक संमेलनात पुस्तक प्रकाशन होणे ही लेखकांसाठी अभिमानाची गोष्ट असते. भाऊसाहेब कासार यांचे सातारा साहित्य संमेलनात पुस्तक प्रकाशन झाल्याबद्दल त्यांचे अभिनंदन होत आहे. विमान प्रवासाची गोष्ट, घडणारी शाळा, प्रवरा काठ, कविता संग्रह, मुलांच्या गोष्टी अशी त्यांची पुस्तके प्रकाशित झाली आहेत. त्यांचे विमान प्रवासाची गोष्ट हे पुस्तक अ फ्लाईट वेल डिझर्व्ड या नावाने इंग्रजीत अनुवादित झाले आहे.